तुमचं आरोग्य आमचं ध्येय राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय नमस्कार मी राजेंद्र भोसले मित्रांनो आज आपण अशा एका विषयावरती चर्चा करणार आहोत जो फक्त तुमच्या शरीरावर नाही तर तुमच्या मनावर मानसिक आरोग्यावर आणि एकूणच जीवनशैलीवर खोलवर परिणाम करू शकतो हा विषय तुम्हाला थोडा साधा वाटू शकतो पण त्याचे परिणाम इतके मोठे आहेत की तुम्ही ऐकल्यावर थक्क व्हाल आणि तो विषय आहे आपल्या आहारातून साखर पूर्णपणे बंद करणे मित्रांनो हीच ती साखर जी आपण रोजच्या आयुष्यात न मोठ्या प्रमाणात घेत असतो सकाळच्या चहामध्ये नाश्त्यामध्ये बिस्किटामध्ये दुपारच्या जेवणातल्या मिठाईमध्ये संध्याकाळच्या कोल्ड ड्रिंक्समध्ये आणि रात्रीच्या डेझर्ट मध्ये आपण नियमित साखर घेत असतो आपल्याला जाणीव सुद्धा होत नाही की आपल्या शरीरात हे पांढरं विष सतत जात आहे मित्रांनो जर तुम्ही ठरवलं आणि फक्त एकवीस दिवस साखर खाणं पूर्णपणे थांबवलं तर तुमच्या शरीरात मनात आणि मेंदूमध्ये इतके वेगवान आणि सकारात्मक बदल होतील की तुम्ही स्वतः विश्वास ठेवू शकणार नाही काही दिवसांचा संयम थोडं शितबद्ध वागणं आणि एक ठाम निर्णय एवढंच पुरेसं आहे तुमच्या आरोग्याला नवी दिशा देण्यासाठी तर मित्रांनो आज आपण हेच पाहणार आहोत की एकवीस दिवस साखर वर्ज केल्याने तुमच्या शरीरात कोणते वैज्ञानिक आणि नैसर्गिक बदल घडतात आणि तुम्ही हे साखरमुक्त आयुष्य कसं सहजपणे जगू शकता चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया मित्रांनो साखर म्हणजे फक्त पांढरी साखर नाही जे आपण चहा कॉफी किंवा मिठाईमध्ये टाकतो साखर म्हणजे सर्व प्रकारचे शुगर ग्लुकोज फुप्टोज सुक्रोज मॉल्टोज जे मिठाई कोल्ड्रिंक्स बिस्किट ब्रेड सॉस फास्ट फूड मध्ये उपलब्ध असते ही प्रोसेस केलेली साखर तुमच्या शरीरासाठी हळूहळू विषासारखी काम करत असते जर तुम्ही ठरवलं आणि एकवीस दिवस साखर पूर्णपणे बंद केली तर तुमचं शरीर सुरुवातीला काहीसं विरोध करायला लागतं हे का होतं ते समजून घेणं फार महत्वाचं आहे तुम्ही साखर बंद केल्यानंतर या सुरुवातीच्या पाच दिवसांना विड्रॉवल फेस असं म्हणतात म्हणजे शरीर आणि मेंदू दोघेही साखरेच्या अनुपस्थितीला प्रतिसाद देऊ लागतात आपलं शरीर दीर्घकाळ साखरेवर अवलंबून असलेलं असतं त्यामुळे साखर अचानक बंद केली की शरीराला ती मोठा बदल वाटतो यामध्ये काही लोकांना डोकेदुखी थकवा चिडचिडापणा भूक वाढणे झोपेचा त्रास आणि एक प्रकारचा मानसिक गोंधळ जाणवतो हे सर्व लक्षण ही सामान्य प्रतिक्रिया असते कारण शरीर साखरेच्या आहारी गेलेलं असतं आणि ती नशा उतरायला वेळ लागते मित्रांनो साखर बंद केल्यानंतर मेंदूला डोपोमिनचा पुरवठा कमी होतो त्यामुळे मूड अचानक खालवतो डोपोमिन हे आनंद व समाधान देणारं रसायन आहे आणि साखर ते कृत्रिमरित्या वाढवते त्यामुळे सुरुवातीचे दिवस थोडे कठीण वाटू शकतात पण काळजी करू नका ही अवस्था ता तात्पुरती असते काही दिवस संयम बाळगला तर शरीर नव्याने संतुलित व्हायला सुरुवात करतं आणि मगच खरे फायदे दिसायला लागतात मित्रांनो सहा ते दहा दिवस मेंदू अधिक सतर्क होतो साखर बंद केल्यामुळे मेंदूतील डोपोमिन रिसेप्टर पुन्हा सुरळीत काम करू लागतात त्यामुळे तुमचं लक्ष वाढतं निर्णय क्षमता सुधारते आणि ब्रेन फ्रॉग विचारांचा गोंधळ कमी होतो फारच कमी लोकांना माहिती आहे की जास्त साखरेमुळे मेंदूत सूज म्हणजेच इन्फ्लेमेशन निर्माण होते आणि त्यामुळे मेंदूच्या पेशींवरती परिणाम होतो एकवीस दिवसामध्ये ही सूज हळूहळू कमी होऊ लागते मित्रांनो अकरा ते पंधरा दिवस इन्सुलिनचा कार्यक्षम वापर सुरू होतो साखर घेतली की शरीर इन्सुलिन नावाचं हार्मोन सोडतं जे रक्तातील साखर पेशींमध्ये पोहोचण्याचं काम करत पण सतत साखर घेतल्यामुळे शरीर इन्सुलिनला प्रतिसाद थांबवतं त्यामुळे इन्सुलिन रेजिस्टन्स तयार होतो मित्रांनो साखर बंद केल्यानंतर अवघ्या दोन आठवड्यात इन्सुलिन संवेदनशीलता सुधारते याचा थेट फायदा म्हणजे ब्लड शुगर नियंत्रणात राहतो आणि टाईप टू डायबिटीजचा धोका कमी होतो मित्रांनो सोळा ते वीस दिवस हृदयाचे आरोग्य सुधारते तुम्ही सलग सोळा ते वीस दिवस साखर पूर्णपणे बंद करता तेव्हा तुमच्या शरीरातील हृदयाशी संबंधित अनेक महत्वाच्या क्रिया सकारात्मक पद्धतीने बदलतात जास्त प्रमाणात साखर घेतल्याने शरीरात एल डी एल म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल वाढतो आणि एस डी एल म्हणजे चांगला कोलेस्ट्रॉल कमी होत असतो हे संतुलन बिघडल्यामुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात त्यात चरबी साचते आणि हृदयावरती ताण येतो साखर बंद केल्यामुळे हळूहळू ही स्थिती उलटू लागते कोलेस्ट्रॉलचं प्रमाण संतुलित होतं रक्त नॉर्मल गतीने वाहू लागतं आणि रक्तदाब ही नैसर्गिक कार्यक्षमपणे पंप करू लागतं याचा फायदा पूर्णपणे शरीराला होतो मित्रांनो विशेषतः ज्या लोकांना उच्च रक्तदाब वजन जास्त आहे किंवा आधीच हृदयविकाराचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा बदल अधिक महत्वाचा ठरतो त्यामुळे हृदयविकाराचा म्हणजेच हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकचा धोका लक्षणीय प्रमाणात घटतो तसेच थकवा छातीत जडपणा थाप लागणे हे त्रास कमी होतात साखर न खाल्ल्यामुळे तुमचं हृदय दीर्घकाळ निरोगी आणि ताकदवान राहू शकतं याचा परिणाम म्हणजे दीर्घ आयुष्य आणि चांगलं जीवनमान होत मित्रांनो साखर बंद करण्याचा पुढचा फायदा म्हणजे त्वचा आणि केसांसाठी साखर म्हणजे शरीरातल्या कोलेजन प्रतिनाचं शत्रू कोलेजन त्वचेला घट्ट आणि चमकदार ठेवते साखर शरीरात एजीएस म्हणजेच ॲडव्हान्स क्लायकेशन एन्ड प्रोडक्ट तयार करतं जे कोलेजन तोडतं एकवीस दिवस सतत साखर न घेतल्यास तुमची त्वचा उजळते डाग कमी होतात मुर्म कमी होतात आणि चेहऱ्याला नैसर्गिक तेज येतं केशांची मुळंही बळकट होतात आणि केसगळती कमी होते याशिवाय साखर बंद केल्याने झोपेवरती सुद्धा सकारात्मक परिणाम होत असतो जास्त साखर घेतल्याने रक्तातील ग्लुकोज वाढतो आणि झोपेचे चक्र बिघडत असतं एकवीस दिवस साखर बंद केल्यावर शरीराचं सर्केडियम रिदम सुधारतो म्हणजे झोपेचा दर्जा वाढतो झोप शांत लागते आणि सकाळी फ्रेश वाटतं साखर बंद केल्यावर वजन कमी होण्यास सुरुवात होते आपण रोजच्या जेवणामध्ये चहा कॉफीमध्ये बिस्किटमध्ये किंवा मिठाई किंवा कोल्ड कोल्ड्रिंक्समध्ये साखर घेतात ती शरीरात रिकाम्या म्हणजेच उपयोगी नसलेल्या कॅलरीज म्हणून साठवली जाते या कॅलरीजचं शरीराला काही काम नसतं त्यामुळे त्या चरबीच्या स्वरूपात साठवल्या जातात आणि ही चरबी पोटावर कमरेवर मांड्यांवर हळूहळू जमा होऊन वजन वाढायला ला ला लागते पण जेव्हा तुम्ही साखर खाणं थांबवता तेव्हा शरीरात कमी ऊर्जा येते आणि मग शरीर साठवलेली चरबी वापरायला सुरुवात करतं म्हणजे शरीर आपोआप फॅट जाळू लागतं या प्रक्रियेमुळे पोटाभोवती चरबी हळूहळू कमी होऊ लागते काही लोकांना सुरुवातीच्या पंधरा ते एकवीस दिवसातच दोन ते चार किलो वजन कमी झाल्यासारखं वाटतं मित्रांनो जर तुम्ही साखर सोडण्यासोबत थोडं सात्विक जेवण जसं की भाज्या डाळी फळं खाल्ली आणि दररोज थोडं चालणं हलका व्यायाम केलात तर वजन कमी होणं अजून सोपं होतं वजन कमी झालं की शरीर हलकं वाटतं थापवा था कमी होतो चालताना दम लागत नाही आणि मनात एक ताजेपणा आणि आत्मविश्वास जाणवतो मित्रांनो <स्यागाँ> साखर सोडण्याचा सा पुढचा महत्वाचा फायदा म्हणजे दात आणि तोंडाचे आरोग्य सुधारत तो। साखर तोंडातील बॅक्टेरियासाठी खाद्य आहे ते बॅक्टेरिया ऍसिड तयार करतात आणि दातांमध्ये कीड निर्माण करतात साखर बंद केल्यावर दातांवरील झीज थांबते हिरड्या बळकट होतात तोंडाचा वास कमी होतो मित्रांनो ऊर्जा आणि स्टॅमिना वाढवण्यासाठी सुद्धा साखर बंद करणे हा उपाय कामी येतो साखर जरी लगेच ऊर्जा देत असली तरी ती एखाद्या सोड्यासारखी असते एकदम वर आणि खाली जात आहे साखर बंद केल्यावर शरीर फॅट्स आणि प्रोटीन वरती ऊर्जा निर्माण करतं जी दीर्घकाळ टिकणारी असते एकवीस दिवसात तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल थकवा कमी येईल आणि कार्यक्षमता वाढेल मित्रांनो यानंतर साखर बंद करण्याचा सा फायदा म्हणजे लिव्हरसाठी जास्त साखर म्हणजेच टुपटोज सा लिव्हरमध्ये चरबीसारखी चाचते यालाच फॅटी लिव्हर म्हणतात एकवीस दिवस साखर बंद केल्याने लिव्हर आपोआप डिटॉक्स होते आणि चरबी कमी होते मित्रांनो एका संशोधनानुसार साखरेचे जास्त प्रमाण मेंदूतील सिरोटिनिन आणि डोपोमिनचं बॅलन्स बिघडते यामुळे नैराश्य चिंता चिडचिड वाटते साखर बंद केल्यानंतर तुमचं मन शांत आणि भावनिक बॅलन्स ठणठणीत राहतो आणि मानसिक आरोग्य सुधारते तर मित्रांनो फक्त एकवीस दिवस साखर बंद केली तर शरीरामध्ये किती सकारात्मक बदल होतात हे आपण बघितलं तुमचं हृदय मेंदू पचन संस्था त्वचा गोष्टी सुधारतात हो सुरुवातीला थोडं कठीण वाटेल ही सवय तुम्हाला आजारांपासून दूर आणि आरोग्याच्या दिशेने घेऊन जात आहे मित्रांनो जर तुम्ही एकवीस दिवस साखर बंद करण्याचा सा निर्णय घेतला तर खाली कॉमेंट मध्ये सुरू केली असं लिहा मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल मी राजेंद्र भोसले तुम्हाला पुन्हा भेटेन या वरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन तोपर्यंत तो स्वतःची काळजी घ्या हसत राहा स्मित करत राहा रोज काही ना काही नवीन शिकत राहा मित्रांनो इथेच थांबतो जय महाराष्ट्र